नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत Dnyaneshwar माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत Dnyaneshwar माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. दरकोस दरमजल करीत 5 दिवसांनी ही मंडळी पंढरपूरला जाऊन पोहोचली. मार्गात वर्दळ अशी फारशी नव्हती. मुक्कामात एखाद्या धर्मशाळेत किंवा देवळात उतरायचं आणि सकाळी उठून पुढे जायचं असा कार्यक्रम असे. तीन दगड मांडून जरुरीपुरतं अन्न शिजवायचं आणि ज्या तीन दगडावर भांडी टेकून अन्न शिजवलेलं असे ते काळे झालेले तीन दगड खूण म्हणून तिथे ठेवून पुढे जायचं. रात्रीच्या वेळी भजनात वेळ आनंदात घालवायचा आणि गप्पागोष्टी करीत निद्रावश व्हायचं असा कार्यक्रम असे. प्रत्येक मुक्कामाच्या वेळी निसर्गाचं रूप बदलायचं. चांदण्या रात्री असल्यामुळे चंद्रकला बदलायच्या. गावोगावी थंडी कमी अधिक व्हायची. प्रवासातील आनंदाचं स्वरूप मात्र तेच असायचं. या प्रवासात बोलताना विठ्ठलपंत एकदा म्हणाले. सृष्टीची किती वेगवेगळी रूपं आपल्याला या तीर्थाटनाला जाताना दिसतात. निसर्गाच्या या भव्यदिव्य स्वरूपात संचार करताना माणसाचं मनही असंच उदात्त बनतं. त्यांच्या मनातले हेवेदावे, राग-लोभ गळून पडतात. मूळच्या दैवी शुद्ध स्वरूपात त्यांचं दर्शन घडतं. मात्र देवाला जाताना त्यानं पायी चालत जायला हवं. कितीही कष्ट पडले तरी. देव सहजासहजी कधी लाभत नाही. त्याला कष्टानं आणि भावनानं जिंकावं लागतं. भाव असेल तरच देव भेटतो. एकदा तर त्यांनी पायी चालत केलेल्या तीर्थाटनाची माहिती सांगितली. ते म्हणाले, यात्रा या केवळ पुण्यप्रद असतात असं नाही, तर त्या बोधप्रदही असतात हे मला माहीत असल्यामुळे मी हा यात्रामार्ग पत्करला होता. शिवाय शास्त्र अध्ययनाला तीर्थाटनाची जोड देण्याची प्रथा प्राचीन कालापासून चालत आलेली आहे. म्हणून तीर्थाटनाच्या प्रारंभी द्वारकेला जाऊन श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं. नंतर सुदामपुरी पाहून मी मूळमाधव या तीर्थाला गेलो. या ठिकाणीच रुक्मिणीचा विवाह झाला.
त्यानंतर श्रीकृष्णाने ज्या स्थळी आपलं अवतारकार्य संपवलं त्या भालुका क्षेत्राचं दर्शन घेतलं. मग तिथून प्रभास क्षेत्री गेलो. त्यानंतर मुचकुंद गुफा हे तीर्थक्षेत्र करून नाशिक येथील सप्तशृंगीस आलो. नगरजवळच्या त्र्यंबकेश्वरी जाऊन कुशावर्ती स्नान केलं आणि ब्रह्मगिरीला सव्य प्रदक्षिणा घातली. भीमाशंकर आटोपून मी अखेरीस आळंदीला येऊन दाखल झालो. त्यांच्या तीर्थाटनाची ही वार्ता ऐकून रुक्मिणी हरखून गेली. मनातून ती त्यांच्याबरोबर चालायलाही लागली. त्यावेळी विठ्ठलपंत म्हणत होते, मला या पंढरीनाथानं दृष्टांत दिलेला आहे. मला असं वाटायला लागलं आहे की हे पंढरपूर क्षेत्र वैकुंठ व्हावं. तिथल्या चंद्रभागेला महापवित्र गंगामाईचं स्वरूप प्रत्यक्ष प्राप्त व्हावं. लाखो भाविक यात्रेकरूंची त्या महान क्षेत्राकडे रीघ लागावी. सारे जातीभेद नष्ट व्हावेत आणि माणूस या एकसंध नावानं अखिल मानवमात्राला ओळखलं जावं. जणू भविष्यवाणी त्यांच्या मुखातून बाहेर पडत होती आणि भगवंत त्यांच्या त्या अमरवाणीला आशीर्वचन उच्चारत होता. सिद्धूपंत आणि उमाबाई यांना जावयाची ती भविष्यवाणी ऐकून केवढी धन्यता वाटली. हे खरोखर आपल्याला लाभलेलं देवाचं देणं आहे, अशी त्यांची मनोमन खात्री पटली. आपल्याला लाभलेला हा सौभाग्य अलंकार लाखमोलाचा आहे असं रुक्मिणीला त्या क्षणी वाटून गेलं. तिच्या पायात देवाकडे जाताना चालण्याचं अपरंपार बळ एकवटून गेलं. पंढरपूरचा परिसर दृष्टीच्या टप्प्यात आला तेव्हा सारीच मंडळी एका अनामिक भावनेनं भारावून गेली. ती भावना दैवी स्वरूपाची होती. विठ्ठलपंत हळूच रुक्मिणीला म्हणाले, देव तुझ्या उदरी येणार असा या विठ्ठलाने दृष्टांत दिलेला आहे. ते आतले देव नित्यानंद इथं येतील आणि इथे येऊन या विठ्ठलाला भेटतील. हे ऐकून रुक्मिणी लाजली. हजारो वर्षांच्या त्या पुण्यक्षेत्री त्यांनी 4 दिवस मुक्काम केला. हवं तेव्हा कटीवर हात ठेवून युगानुयुगं विटेवर उभ्या असलेल्या त्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं. जेव्हा नव्हतं भूवैकुंठ तेव्हा होतं पंढरपूर आणि जेव्हा नव्हती गंगा तेव्हा होती चंद्रभागा असं भाविकांनी केलेलं वर्णन कानाने ऐकलं आणि मनाने टिपलं. त्या देवालयाच्या परिसरात झालेली कीर्तनं भक्तिभावानं ऐकली. भावारूपानं मनात साठवून ठेवली. विठ्ठलाच्या नामाचा गजर ऐकून त्यांची कर्णेंद्रियं तृप्त होऊन गेली. त्या दैवी जगतातून त्यांचा पाय निघता निघत नव्हता. परंतु सिद्धोपंतांना व्यवहारी जगतात परत येणं भागच होतं.
संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.